SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. निकृष्ट पाण्याची टाकी पाडण्यासाठी कोवाडमध्ये साखळी उपोषण सुरू. जलजीवन योजनेतील पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट झाले, त्यावरील कारवाईसाठी जिल्हा परिषदेच्या आदेशाचे पालन करावे. कोवाड येथे ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. कोवाड येथे जलजीवन योजनेतून पाण्याची टाकी उभारण्यात आली आहे, पण त्या टाकीचे काम निकृष्ट झाल्याची तक्रार जिल्हा परिषदेकडे करण्यात आली. त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये या टाकीचे काम निकृष्ट झाल्याचे जिल्हा परिषदेच्या पाहणीनंतर शिक्कामोर्तब झाले. त्यानंतर सदर टाकीचे पुन्हा करण्याचे आदेश ठेकेदाराला देण्यात आले होते, पण ठेकेदाराने त्या आदेशाकडे दुर्लक्ष केल्याने त्या आदेशाचे पालन व्हावे यासाठी कोवाड ग्रामस्थांनी साखळी उपोषण सुरू करत ठिय्या आंदोलन केले. यावेळी उपस्थिती कल्लाप्पा वांद्रे, चंद्रकांत कुंभार, गोपाळ जाधव, जानबा कांबळे, सदानंद वांद्रे, संभाजी आडाव, तानाजी आडाव, प्रताप पाटील, शंकर पाटील, देवजी पाटील, बाळासाहेब सुर्वे, अजित वन्हाळकर, मारुती पाटील, राहुल बाळदेसाई, धोंडीबा आडाव, पुंडलिक वांद्रे, शंकर पाटील, विजय सोनार, अशोक मनवाडकर यांनी मागणी केली आहे.
मिशन अंतर्गत कोवाड उंच टाकी कामाबाबत. तर कोवाड तालुका चंदगड जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ज्या पिण्याच्या पाण्याचे टाकीचे निकृष्ट बांधकाम झाले आहे, त्यासाठी दिनांक 6/12/2023 रोजी संबंधित कार्यालयाचे अधिकारी प्रत्यक्ष टाकीचे बांधकाम चुकीचे झाले असे आदेश दिनांक 13/12/2023 रोजी देऊन सुद्धा पण आज जवळजवळ 6 महिने झाले तरी पण त्याच्यावर त्या कॉन्ट्रॅक्टर किंवा ते जे कोण जबाबदार व्यक्ती त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याच्या बाबतीत आम्ही ग्रामस्थांनी ग्रामपंचायत किंवा इतर यांच्याशी वेळोवेळी प्रत्यक्ष संवाद साधून सुद्धा त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. त्यासाठी आम्ही हा साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. पण त्यानुसार त्यांच्याकडे वारंवार सुद्धा आम्ही मागणी केली किंवा कामाच्या पूर्ततेबाबत विचारलं तर त्याने आम्हाला फक्त वेळोवेळी वेळ मारून येण्याची उत्तरे दिली. कोणतीच कारवाई त्यावर झालेली नाही. त्यासाठी मग आमच्याकडे हे शेवटचं पर्याय म्हणून आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे. तर त्या
जलजीवन मिशन अंतर्गत गावोगावी भला महाराष्ट्र शासनामार्फत जलजीवन मिशन अंतर्गत गावोगावी भला असा भरपूर असा बलाढ्य असा निधी देऊन हर घर पाणी या योजनेचे जे सूत्र हाती घेतले त्या योजनातनं कोवाड गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत 1.75 कोटीचा जो निधी आला त्यातून जे काम झालेले आहे ते अति निकृष्ट दर्जाचं झाले आहे. आणि ह्या कामाबद्दल आम्ही गावकऱ्यांनी ज्या वेळोवेळी तक्रारी देऊन प्रशासनाला याचे कागदोलेखी तक्रारी देऊन त्याच्यावर काही हे केले, बोलणं वगैरे झाले. प्रशासनाकडे त्याच्याकडे 13/12/2023 रोजी उपअभियंत्यांच्या कराळे साहेब यांनी आदेश काढला. त्या आदेशावरती गेली 6 महिने अजून अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. या निषेधात आम्ही कोवाड ग्रामस्थ आज साखळी उपोषण व ठिय्या आंदोलन करत आहोत. ह्या आंदोलनाचा प्रशासनाने वेळोवेळी जर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही तर त्यापेक्षाही अतिउग्र असं आम्ही आंदोलन करू, शासनाला कळवू.